नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वैराग येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सव्वीस जानेवारी हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. यंदा देशभरात भारतीय संविधान लागू होऊन चौऱ्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. यंदा आपण पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आज रोजी वैराग येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैराग नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
सलामी आंदो. एक साथ राष्ट्रगीत जनगणमन शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय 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 हे.
एक साथ.
सन्माननीय सदस्य आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, मी आज आपण मी खरं तर वैरागच्या लोकांचे आभार मानतो की आज पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात माझं भाग्य समजतो तेव्हा मी आज प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे आपण सगळेजण मिळून. तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सगळ्याला एक आपण असा संकल्प करावा की आपण आपलं घर असेल, गाव असेल, वैराग स्वच्छ कसं ठेवायचं हे आपण आज संकल्प करावा. कारण आज आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी कचरा लोक टाकते, तर सर्व विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, सगळ्यांनी प्रत्येकाला एक सांगावं की बाबा कचरा हा रोडवर टाकू नका, एक आपला डबा घ्या किंवा एक बादलीत टाका आणि आपली घरटा गाडी येते त्यात टाका. तर तरच आपण आता कोरोनाच्या महामारीत आपण बघितलं किती संकट आलं, तर ह्या कचऱ्यामुळं किती आपल्याला आजार उद्भवते हे तुम्ही सगळ्यांनी ठामपणे सांगितलं पाहिजे. आणि नगरपंचायती आम्ही दर गुरुवारी आपल्या गावासाठी दोन तास असा आपण ठरवलेला आहे. तर माझ्या सगळ्यांना विनंती आहे, दर गुरुवारी आपण दोन तास सकाळी सात ते नऊ स्वच्छतासाठी द्यावे ही मी सगळ्यांना एक विनंती करतो. आणि ह्या प्रजासत्ताक दिना आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो हे लिहिला तो संविधान दिलं, ते संविधान आज एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली लागू झालं. त्या खरं तर हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, त्याच्यामुळे आपण देश हा चाललेला आहे. तर ज्या लोकांनी हे बलिदान दिलं त्या बलिदान वाया जाऊ देऊ नका हेच मी सगळ्यांना सांगतो. आणि प्रत्येकाने आपल्या गावासाठी एक दोन तास द्यावे ही एक विनंती करतो. आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.